तो देवराज बुधावले हातवरती कर. जय हनुमान कुस्ती संकुल पिंपरी, कर्नाटक केसरी कांताबा तरंगेचा पट्टा अशी कुस्ती लागते. इनाम रुपये पाच हजार. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दोघंही लढवे पहलवान आहेत. छोट्या गटातले पण दोघंही लढवई आहेत. लढण्याची हाईट आणि ढब बघा. हे पहलवान फिरताना माझ्या समोरचे शिवराज गोडसे भोसरे आणि सुराज माने कुडूस अशी कुस्ती लागते. अण्णा माने वस्ताद, ही कुस्ती जरा इकडे घ्या. समोरची कुस्ती मला दिसते. अंकुश ढवळे त्या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतायत. मान मायणीचे एकेकाचे सुप्रसिद्ध मल्ल. पट काढण्याच्या प्रयत्नात तो देवराज होता, परंतु पुरता जाणला त्या विश्वजितनं, दिग्विजयनं. दिग्विजय दिग्विजय कराय निघालेला, जग जिंकायला जातो त्याला दिग्विजय म्हणायचं. श्रीराम श्रीरामाने दिग्विजय यज्ञ केला आणि दिग्विजय यज्ञाचा घोडा फिरायला लागला आणि दोन लहान मुलांनी तो घोडा अडवला, लव आणि कुश. हा दिग्विजय निमसोडचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेणार आणि भविष्यातला महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी हा दिग्विजय होणार. घरात कुठलीही परंपरा नाही, घुटना घुटना ठेवण्याचा प्रयत्न आहे त्या दिग्विजयचा, परंतु स्वतःची आवड आहे आणि त्याची आवड त्याच्या गुरूंनी जाणली. टाळ्या करा की टाळ्या. दिग्विजय विजय झाला. शबाश. दिग्विजय मैदानात फिरायला लागलेला आहे.